फक्त आणि फक्त एक बोलवलंय आणि आपण आलोय असं नाही, म्हणूनच तुम्ही सुट्टीच्या दिवशी सुद्धा आलाय. त्याबद्दल आम्ही सर्व अधिकारी तुमचं सगळ्यांचं टाळ्या वाजवून पहिल्यांदा या ठिकाणी स्वागत करतो, मनपूर्वक आभार मानतो. या ठिकाणी आपण काही क्लिप्स पाहिल्या, जसं आपल्या सहकाऱ्यांनी सुनील सर आणि महेंद्र सर, प्लीज आपण दोघं उभं राहावं. हे दोघं आहेत कार्यकारी अभियंता, I I T N आहेत विशेष म्हणजे, आणि त्यांनी आपल्या प्रशासनाच्या चांगल्या याच्यासाठी की एखाद्या मतदाराला त्याच्या स्वतःच्या मतदान केंद्रापाशी जाण्यासाठी गुगल मॅपचा वापर कसा करता येईल या पद्धतीने त्यांनी स्वतः एक उत्कृष्ट असं ॲप बनवलं. ॲक्च्युली ते ॲप नाही आहे, एक क्यू आर कोड बनवला. तो क्यू आर कोड स्कॅन झाल्यानंतर प्रत्येक मतदाराला त्याच्या मतदान केंद्रापाशी जाण्यासाठीचा प्रॉपर गुगल मॅप पाहता येणार आहे, जसं आपण इतर ठिकाणी आपल्या रेग्युलर आयुष्यामध्ये वापरतो तसंच. तर मी म्हणेन जोरदार त्या दोघांसाठी आपण सर्वांनी खरं तर टाळ्या वाजवल्या पाहिजे, कारण हे त्यांचं स्वतःचं इनोव्हेटिव्ह आहे. याला त्यांना कोणी असं सांगितलेलं नाही हे करा आणि मग हे करा. ही खूप चांगली गोष्ट आहे. आणि असंच बऱ्याच अधिकाऱ्यांनी त्यांच्या त्यांच्या पद्धतीनं आपापल्या क्षेत्रामध्ये खूप चांगलं काम केलंय. आपल्यासमोर चितळे सर आहेत, डाके सर आहेत, संदीप माळवी सर आहेत, मॅडम आहेत या मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद छायादेवी शिसोदे मॅडम, अमोल खंडारे सर आहेत, सहसंचालक आहेत ते नियोजन विभागाचे. या सर्वांनी आपापल्या क्षेत्रामध्ये खूप छान योगदान दिले. आता याच विषयाला अनुषंगून आपल्यासमोर एक वेगळी थीम मी सादर करतोय स्वतः. मुळात जिल्हा माहिती अधिकारी हे पद बऱ्याच लोकांना माहीत नसणार आहे, सगळ्यांना वाटत असणार की आर टी आयचे अधिकारी आलेत. एक्झॅक्टली मला वाटतं नक्कीच, पण आमची एका वाक्यात आमची ओळख अशी, शासन, जनता आणि प्रसारमाध्यम यांच्या दुवा साधणारा राजपत्रित वर्ग एकचा अधिकारी हा जिल्हा माहिती अधिकारी असतो. आमचं काम असतं शासनाच्या जास्तीत जास्त योजनांची प्रसिद्धी करणं, शासनाचे जे चांगले उपक्रम आहेत त्याची प्रसिद्धी करणं. आपण वृत्तपत्रामध्ये किंवा बातम्यांमध्ये शासनाच्या विषयीच्या ज्या पॉझिटिव्ह बातम्या पाहता बऱ्यापैकी, त्या सगळ्या पॉझिटिव्ह बातम्या ह्या बऱ्यापैकी म्हणजे नव्याण्णव टक्के बातम्या ह्या आपल्या ऑफिसमधून रिलीज झालेल्या असतात. आणि याची अगदी सोप्या साध्या भाषेत अधिक चांगली जर खुलून जर हे केली माहिती, कारण कॉम्पिटेटिव्ह एक्झामसाठी मी थोडं गायडन्स करतो, त्यावेळेस बऱ्याच लोकांना जिल्हा माहिती अधिकारी हे पद माहीत नसल्यामुळे थोडा गोंधळ होतो. पण एक थोडीशी विनोदी व्याख्या आहे, पण ती पटकन लक्षात राहते. पूर्वीच्या राजे रजवाड्यांच्या वेळी, म्हणजे राजे रजवाडे जेव्हा होते त्यावेळेस त्यांच्याकडे भाट लोक असायचे. त्या भाट लोकांचं काम असायचं शासनाची प्रसिद्धी करणं, त्यांची राजाची राजाची प्रसिद्धी चांगल्या पद्धतीनं करणं. आणि आम्ही आधुनिक भाट आहोत.
शासन कुणाचंही असो, त्याची छान उत्तम पद्धतीने प्रसिद्धी करणं हे आमचं काम. त्याच्यासाठी आम्हाला छान पगार मिळतो. आणि आमचं आणि पत्रकारांचं एक खूप छानसं नातं असतं आणि त्या नात्याचा शासनासाठी खूप चांगल्या पद्धतीनं त्यांना सामावून घेणं हे या पदाचं खरं तर महत्त्वाचं काम आहे. हेच करत असताना आता जोपर्यंत आता सर पण येणार आहेत, आपणही सगळे आलेले आहात, मग Khandare sir, Malvi sir, Chitale sir, Dake sir, madam, Smita madam या सगळ्यांनी काय सांगितलं की साहेब यांना नुसतं बसवून ठेवण्यात काय पॉईंट नाही. मनातल्या मनात हे होतं की काय यार काय होतं आणि प्रॅक्टिकल आहे, पण तरी एक प्रामाणिक प्रयत्न म्हणून आम्ही एक थीम तयार केली आहे. मी स्वतः एक एकपात्री अभिनय करतो, त्याचं नाव आहे शहीद captain Vinayak Gore. It's a patriotic drama. त्याचे माझे साडेचार हजार प्रयोग फक्त पूर्ण झालेले आहेत याच्यापूर्वी. आणि हा प्रयोग मी आत्ता तुमच्यासमोर सादर करतोय पण एका वेगळ्या थीमने. त्याला मी नाव दिलंय की सैनिक करतात बलिदान, सैनिक करतात बलिदान, अहो मग तुम्ही करा ना मतदान. आणि हेच एक स्लोगन घेऊन आपण समाजामध्ये जाणार आहोत. आपण सगळेजण आज इथून एक संकल्प करून जाणार आहोत की मी माझ्या समाजासाठी काहीतरी करेन, मी माझी एक स्वतःची राष्ट्रीय कर्तव्यपूर्ती पूर्ण करेनच, पण ती करताना मी माझ्याबरोबर इतरांनाही प्रोत्साहित करेन. आणि हेच आपल्याला आज करायचं आहे. सो तुमच्या समोर मी डायरेक्ट आता सादर करतोय. चहाचा मस्त आनंद घ्या, कुणीही डिस्टर्ब होऊ नका किंवा कुणीही याच्यामध्ये हे करू नका. ज्यांना शूट करायचं ते शूट करू शकतात. No copyright offence and nothing. ज्यांना कंटाळा आला असेल त्यांनी बाहेर जायला हरकत नाही, कुठलंही बंधन नाही. पण एक फक्त विनंती आहे की आपापसात नंतर बोला, आत्ता नको. सो आपल्यासमोर मी डायरेक्ट आता सादर करतोय शहीद कॅप्टन विनायक गोरे. इथे थोडीशी एक टेक्निकल अडचण अशी झाली आहे की स्टँड माईक नाहीये, पण सुदैवाने देवाने चांगला आवाज दिलाय, सो त्या आवाजाचा उपयोग करतो मी. छोटा बाळा तो. या मोनो ऍक्ट बद्दलची एक पार्श्वभूमी आपल्याला सगळ्यांना सांगतो. मित्रा चहा आहे? आहे ना? हा, आवाज गेला म्हणजे चहा नकोय, आवाज बघतोय.
ह्या मोनो ॲक्टची पार्श्वभूमी अशी आहे, आपल्या मुंबईतला विलेपार्ले नावाचं एक ठिकाण आहे आणि या विलेपार्ले ठिकाणाच्या इथे वयाच्या चोवीसाव्या वर्षी राहणारे एक शहीद कॅप्टन विनायक गोरे राहत होते. त्यांचं नाव तुम्ही नक्कीच ऐकलं असेल. शहीद कॅप्टन विनायक गोरे हे त्यांच्या आईचे एकुलते एक पुत्र होते. ते शहीद झाल्यानंतर मला सांगा, एखाद्या एकुलता एका आईचं काळीज काय म्हणेल की माझा एकुलता एक मुलगा गेला. पण तो एकुलता एक मुलगा गेल्यानंतर त्या आईने व्रत घेतलं, संकल्प केला की मी माझ्या देशाच्या तरुणांना जास्तीत जास्त सैन्यामध्ये जाण्यासाठी प्रोत्साहन देईन आणि त्या माऊलीने ते व्रत स्वीकारलं. आजच्या या क्षणापर्यंत ते व्हिडिओच्या माध्यमातून, प्रबोधनाच्या माध्यमातून, भाषणांच्या माध्यमातून, लिखाणाच्या माध्यमातून त्या आपल्या भारतीय तरुणांना प्रोत्साहित करतात. एकोणीसशे शहाण्णव साली मी स्वतः सोमय्या कॉलेजचा विद्यार्थी, वृत्तपत्रामध्ये वाचलेली ती बातमी माझ्या जीवनावर त्याचा परिणाम झाला. मी कॉलेजमध्ये नेमकी एकपात्री अभिनय स्पर्धा होती, मी तिथे भाग घेतला आणि माझे गुरु अनंत भावे सर त्यांनी मला त्या गोष्टीचं प्रोत्साहन दिलं की मनोज, या गोष्टीचा तू समाजासाठी खूप चांगल्या पद्धतीने उपयोग करू शकतो. त्यांच्या आशीर्वादानं, माझ्या आई वडिलांच्या प्रोत्साहनानं, आशीर्वादानं आणि माझ्या इतर गुरूंच्या आशीर्वादानं आजपर्यंत मी या ठिकाणी पोहोचलोय. अवयवदान, रक्तदान, सैन्याचा आदर करा, आई वडिलांची काळजी घ्या, आपल्या गुरुजनांना विसरू नका, अशा चार पाच गोष्टी घेऊन मी तो मोनो ॲक्ट वेगवेगळ्या पद्धतीनं सादर करतो. आणि मगाशी जसं म्हटलं की त्याचे साडेचार हजार माझे प्रयोग पूर्ण झालेत. आज मला ही संधी मिळाली की मी तुमच्यासमोर तो मोनो ॲक्ट करतोय. सो मी स्टार्ट करतो. Thank you. Bharat मातेच्या रक्षणासाठी प्राणांचं बलिदान केलेल्या शहीद जवानांना विनम्र अभिवादन करून आपल्या समोर सादर करतोय शहीद कॅप्टन विनायक गोरे. जय हिंद sir. Captain Vinayak Gore reporting sir. Relax captain, relax. Captain, तुम्हें पता ही होगा कि देश के दुश्मनों ने हमारी भारत मां के ऊपर बुरी नजर डालने की जरूरत की है. कैप्टन, आज वो दिन आ गया है कि उनको करारा जवाब देना है. इस ऑपरेशन के लिए मैंने आपके कंपनी को चुना है. So go ahead captain, I wish you all the best. जय हिंद सर. सर, मैं आपसे वादा करता हूं, मैं और मेरी कंपनी पूरी जीजान लगाकर हमारी भारत मां की रक्षा करेंगे. जय हिंद सर.
जवानों, जिस दिन केलम आर्मी में भर्ती हुए थे उस दिन का इंतजार अब खत्म हो चुका है. हमारी भारत मां के ऊपर बुरी नजर डालने की दुश्मनों ने जुर्रत की है और आज वो दिन आ गया है कि उनको करारा जवाब देना है. तो बोलो, सब लोग तैयार है? तैयार हो तो बोलो मेरे साथ, भारत माता की, भारत माता की, भारत माता की. लेकिन हां, एक बात मैं आप सबको कह देना चाहता हूं कि दुश्मन को पीठ दिखाकर किसने भागने की जरूरत की तो उसके पीठ पे पहली गोली मेरी होगी, परवाह नहीं. <laughs> लेकिन नहीं, हमारी भारत मां के सुपूत इतने बुजदिल नहीं है कि दुश्मन को पीठ दिखाकर भागेंगे. वो तो अपने सीने पे गोली खाते हैं, सीने पे गोली खाते हैं. तो जवानों, तैयार हो जाओ. जैसे मैं कहूं हमला, टूट पड़ो एक एक पर, चुन चुन के उस दुश्मन को खत्म करो. Come on, take the position. John, Satbir, Akram, take the position. जैसे मैं कहूं हमला, टूट पड़ो. Come on, position. Satbir, सामने दुश्मन, जैसे मैं कहूं हमला, टूट पड़ो, एक एक को छोड़ना नहीं किसी को. कम ऑन, हमला! सतबीर, मेरी मेरी भारत मां को बचाओ, भारत माता की जय. नमस्कार. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या जिल्हा नियोजन समितीच्या या समिती सभागृहात समाजातले विविध मान्यवरांना आज सुसंवाद साधण्यासाठी माननीय जिल्हाधिकारी आणि आपले जिल्हा निवडणूक अधिकारी अशोक शिनगारे सर हे आपल्याशी संवाद साधणार आहेत. विषय आहे मतदानाचा.
आपल्या सर्वांचं राष्ट्रीय कर्तव्य आहेच आणि यासाठी जिल्हा प्रशासन रात्रंदिवस प्रयत्न करते. सो आजच्या या दिवशी सुद्धा आपल्याला सर्वांना या ठिकाणी आमंत्रित केलंय. आपण सर्वजण आलात, जिल्हा प्रशासनाच्या वतीनं मनपूर्वक आपलं आभार मानतो आणि एक गोष्ट आपल्याला सांगतो की या कार्यक्रमासाठी विशेष अतिथी म्हणून विशेष अतिथी म्हणून आपण बोलवलेलं आहे एका वीरमातेला आणि त्या वीरमातेचं नाव आहे वीरमाता अनुराधा गोरे. आपण जोरदार त्यांचं स्वागत करूया, जोरदार टाळ्यांनी आपण त्यांचं स्वागत करूया. अनुराधा गोरे मॅडम. आई, ठाणे जिल्हा प्रशासनाच्या वतीनं आणि ठाणे जिल्ह्यातील सर्व मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत यांच्या वतीनं आई मी तुमचं या ठिकाणी स्वागत करतो एक वीरमाता म्हणून. आपल्या सर्वांच्या वतीनं मी आईचं स्वागत केलेलं आहे आणि आईला आता विनंती करतो की तिने दोन शब्द आपल्याशी संवाद साधावा. अनुराधा गोरे मॅडम, नमस्कार. मी शहीद कॅप्टन विनायक गोरे याची आई अनुराधा गोरे. काय सांगू मी, माझा विनू लहान होता ना, शाळेत जाताना त्या खेळण्याच्या दुकानातल्या त्या बंदुकीकडे बघायचा माझा विनू आणि म्हणायचा, ए आई, ए आई, मला ती बंदूक दे ना, मला ती बंदूक दे ना. मी त्याला विचारायचे, बाळा ही बंदूक घेऊन काय करशील रे? तर म्हणायचा कसा, आई आई मी ती बंदूक घेणार, मी ती बंदूक घेणार आणि आणि आपल्या देशाच्या शत्रूला ठो ठो ठो. माझा माझा एकुलता एक विनू नाही हो, कोणीतरी मला माझा विनू देईल का? तो माझा विनू मला तिथे दिसतोय. नाही, मला रडून कसं चालेल, मी एक वीरमाता आहे ना, मला रडून नाही चालणार. पण तुम्हाला एक सांगू का, आपल्या देशाचा प्रत्येक जवान आहे ना, तळ हातावर आपलं शिर घेऊन आपल्या भारत मातेचं रक्षण करतोय.
आपण सगळेजण इथे खूप छान एसी मध्ये बसलोय आणि तिथे पन्नास साठ डिग्रीमध्ये ते आपल्या देशाचं रक्षण करतायत. आपण छान इथे एसी मध्ये मस्तपैकी आरामात बसलोय, तिथे मायनस डिग्रीमध्ये ते देशाचं संरक्षण करतायत. त्यांना सांगावं नाही लागत हो की देशासाठी हे करा, देशासाठी ते करा, देशासाठी हे करा, देशासाठी ते करा. सेल्फ मोटिवेशन. मला माझ्या राष्ट्रासाठी काहीतरी करायचंय, मला माझ्या देशासाठी काहीतरी करायचंय, ही जाज्वल्य देशभक्ती आपल्या मनामनामध्ये घेऊन, रोमारोमामध्ये घेऊन ते स्वतःच्या प्राणांचं बलिदान देत आहेत. आणि इथे इथे आपल्याला दारोदार जाऊन लोकांना सांगावं लागतंय, अहो मतदान करा ना, अहो मतदान करा ना, अहो मतदान करा ना. आपण नाही का होता सैनिकांचा अपमान करत आहे? आपल्याला सुट्टीचं पडलंय. मतदान डिक्लेअर झाल्यावर आपण पहिल्यांदा बघतो, काय बघतो तर सुट्ट्या आहेत की नाही. लगेच आपला सहलीचा प्लॅन, ट्रिपचा प्लॅन, बाहेर जायचा प्लॅन, झोपायचा प्लॅन, पिक्चरचा प्लॅन. एकदाही आठवत नाही का होतो सैनिक तुम्हाला? एक आई म्हणून मी माझा एकुलता एक मुलगा गमावलाय म्हणणार नाही, मी माझा एकुलता एक मुलगा या देशासाठी अर्पण केलाय. पुढच्या जन्मात मला तोच मुलगा मिळू द्या, मी पुन्हा देशासाठी माझा मुलगा अर्पण करीन, नक्कीच करीन. मग निदान आपण एक तर करू शकतो ना हो. अहो ते सैनिक तिथे करतायत बलिदान, आपण निदान करूया मतदान. बोला सगळ्यांनी माझ्या मागे, तिथे सैनिक करतायत बलिदान. मोठ्याने अजून, तिथे सैनिक करतायत बलिदान, मग आपण करूया ना मतदान. अजून मोठ्याने बोलूया, मग आपण करूया ना मतदान, आपण करूया ना मतदान, आपण करूया ना मतदान. एक आई म्हणून मी तुमच्या सोबत कायम आहे. माझा आशीर्वाद आहे तुमच्या हातून नेहमी या देशासाठी, समाजासाठी उत्तम कार्य घडत राहो. आणि माझा विनू बघतोय तिथून, विनू तू काळजी करू नकोस, या ठाणे जिल्ह्यामध्ये खूप चांगले लोक आहेत, खूप चांगले अधिकारी आहेत, खूप चांगले कर्मचारी आहेत. तुझं व्य-, बलिदान व्यर्थ नाही जाणार विनू, तुझं बलिदान व्यर्थ नाही जाणार. आम्ही सगळेजण संकल्प करतो आज की आम्ही बलिदान तर नाही करू शकत आहे, निदान मतदान तरी नक्की करू आणि नक्कीच करू. या माऊलीचे दोन शब्द आपण ऐकून घेतले. मी तुमची खूप आभारी आहे. माझे खूप आशीर्वाद आहेत तुम्हाला, तुमच्या मुलाबाळांना. या देशाचं नाव, समाजाचं, या ठाणे जिल्ह्याचं नाव खूप मोठं होईल. खूप खूप आशीर्वाद. धन्यवाद.